आमच्या जातीला जरी गरीब असले तरी आनंद आहे. आम्ही कष्टानं, काबड कष्टानं मिळवलं ते. जे शेप्या आणल्या त्याच्यात गुलाल आणला तरी आम्ही विकत आणतो वर्गणी करूनच. रुपया रुपया प पन्नास पन्नास रुपये देतो आम्ही, कारण आम्हाला लय आनंद झाला आहे. काही जण काही बोलते, त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचं आपण. आपण इतकं जातीला दिलं ना की काय करावं काय नाही. फक्त एक मागवतो गावाला आता मी, कवा मागितलं दोन वर्षात एक मागवतो, फक्त तेवढं द्यायचं आता गावकऱ्या. काही माया कोण मन दुखायले असते, काही तुमच्या कोण दुखायले असते, आपण दोघांनी सोडून द्यायचं, जातीचं कल्याण केलं आपण. आता तुम्ही गावकरी म्हणल्यावर मी गावकरी झालो, आणि मग मी गावकरी झाल्या म्हणलं आपलं थोडंफार झालंच असणार आहे, नाही असं नाही ना. आजपासून मोठ्या मनाने सगळ्यांनी विसरून जायचं, कोणीच काही मनात ठेवायचं नाही, मागचं सुद्धा आणि पुढचं बी. किती मोठी चूक झाली असली तरी पण, कारण आपण रडत पडत लढत शेवटी आपल्या जातीला न मिळणारा मिळून दिला. नाही तर एकदा टोले पडले की दुसऱ्या बारीमध्ये नको तिकडं तुम्ही आणि तुमचा धंदा.